मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. बेडग येथील पंधरा कोटी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार रुपयांच्या कामाचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली व होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवार बेडग येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल बेडग येथील पंधरा कोटी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार रुपयांच्या दहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य सात कामासाठीच दोन कोटी सव्वीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. बेडग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, विष्णू पाटील, शरद ओमासे, पोपट कळंत्रे, उमेश पाटील, सचिन पाटील, बंडू नागरगोजे, नाथाजी सूर्यवंशी, विनोद खरात, अमोल आवटी, सचिन सूर्यवंशी, रुपाली शिंदे, बच्चू मोटे, शशिकांत नलावडे, विनायक ओमासे, संभाजी नागरगोजे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.